इनाम धामणी गावामध्ये वाढला डेंग्यूचा प्रादुर्भाव. इनाम धामणी तालुका मिरज या ठिकाणी वेळेवर औषध फवारणी केली नाही, गटारी वेळोवेळी स्वच्छ केले जात नाहीत. ग्रामपंचायतीला प्रत्येक वेळी तोंडी तक्रार करूनही दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे गावामध्ये डेंग्यूने मोठ्या प्रमाणावर डोके वर काढले असून या डेंग्यूच्या आजाराने अनेक लोक त्रस्त झाले आहेत. अस्वच्छतेमुळे दिवसेंदिवस वाढणाऱ्या माशांच्या आणि डासांचा प्रकोप माजला आहे. म्हणून आज गावामध्ये डेंग्यू सारखा आजार मोठ्या प्रमाणावर वाढला असून तात्काळ गावामध्ये औषध फवारणी करावी, डेंग्यूबद्दल जनजागृती करावी व संबंधित आरोग्य विभागामध्ये पत्र देऊन प्रत्येक घरी जाऊन आरोग्य तपासणी करण्यास कळवावे, अन्यथा येणाऱ्या काही दिवसामध्ये इनाम धामणी ग्रामपंचायतवर आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन ग्रामपंचायत इनाम धामणीचे माननीय सरपंच ग्रामसेवक यांना देण्यात आले. त्यावेळी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष माणतेश कांबळे, जिल्हा सदस्य अनिल अंकलखोपे, सामाजिक कार्यकर्ते हर्षल फडतरे, महावीर राजू पाटील हे उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.